नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही युजफुल टिप्स अँड ट्रिक्स घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप ती म्हणजे बेल्टसाठी आहे. आता ज्यावेळेस आपल्याला हे बेल्ट व्यवस्थित असे सेट करून ठेवायचे असतात, एखाद्या जागेवरती ते व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायचे असतात, त्यावेळेस ते आपण या पद्धतीने फोल्ड करतो आणि ते असेच खाली ठेवतो. आणि हा बेल्ट ज्यावेळेस आपण खाली ठेवतो त्यावेळेस तो अशा पद्धतीने ओपन होतो. ज्या ठिकाणी आपण तो ठेवलेला असतो त्या ठिकाणची जागा खूप जाते आणि दिसायला सुद्धा ते व्यवस्थित दिसत नाही. अशा वेळेस इथे आपल्याला एक जुना सॉक्स घ्यायचा आहे. येथे हा बेल्ट छोटा असल्यामुळे मी छोटा सॉक्स घेतलेला आहे. तुमच्याकडील बेल्ट मोठा असेल तर तुम्ही मोठा सॉक्स घेऊ शकता. आता हा बेल्ट आपण ज्याप्रमाणे अगोदर फोल्ड करून घेतला होता त्याचप्रमाणे करून घ्यायचा आहे आणि नंतर तो सॉक्समध्ये ठेवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघा, या पद्धतीने सॉक्समध्ये हा बेल्ट ठेवल्यानंतर तो आपण खाली ठेवला तरी तो निसटणार नाही, अगदी व्यवस्थित तो सेट राहणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्कीच ट्राय करून बघा. आपली पुढची टिप आहे ती म्हणजे रिकाम्या झालेल्या या क्रीमच्या बॉक्ससाठी आहे. ज्यावेळेस आपण क्रीम नवीन घेऊन येतो त्यावेळेस त्यातील आपण क्रीमची ट्यूब काढून घेतो आणि हा बॉक्स फेकून देतो. तर तसं न करता त्या बॉक्सचा वापर आपण कशा प्रकारे घरामध्ये करू शकतो ते बघायचं आहे. आता या रिकाम्या बॉक्सचा वापर कसा करायचा ते आता आपण बघूया. या बॉक्सचा वापर येथे मी हेअर रबर ठेवण्यासाठी करणार आहे. अशा प्रकारचे हेअर रबर आपण ज्यावेळेस इकडे तिकडे ठेवतो त्यावेळेस आपल्याला ते अचानक पाहिजे असतात त्यावेळेस ते पटकन मिळत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे छोटे छोटे बॉक्स तुमच्याकडे असतील तर हे हेअर रबर ठेवण्यासाठी तुम्ही या अशा छोट्या छोट्या बॉक्सचा वापर नक्कीच करून बघा. आता या पद्धतीने हे सर्व हेअर रबर जे आहेत ते आपण या बॉक्समध्ये ठेवलेले आहेत. याच्याऐवजी तुम्हाला जर दुसरं काही ठेवायचं असेल याच्यामध्ये तरी तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला ज्या वस्तू या बॉक्समध्ये ठेवायच्या असतील त्या वस्तू तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. वरचं हे झाकण पॅक करण्यासाठी तुम्ही रबरचा वापर करू शकता. आता इथे मी एक रिकामा झालेला असा छोटासा दह्याचा कप घेतलेला आहे. अशी दह्याचे किंवा आईस्क्रीमचे छोटे छोटे कप आपण उपयोगात आणत नाही, ते फेकून देतो. अशा छोट्या छोट्या कपचा आपण घरामध्ये खूप छान उपयोग करू शकतो. आता या कपवरती आपल्याला कलर करायचा आहे, त्यासाठी इथे मी ब्ल्यू ॲक्रेलिक कलर घेतलाय. तो कलर आपण कपच्या बाहेरच्या बाजूने करून घेऊया. या कपवरती मी ब्ल्यू कलर लावून घेत आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार दुसरा कुठला कलर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. या प्रकारे कपच्या बाहेरच्या बाजूने कलर करून झाल्यानंतर तो कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कपवरचा कलर सुकल्यानंतर याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची, त्यासाठी इथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलरने अशा पद्धतीची मला जी डिझाईन आवडते ती करून घेत आहे. या कपवरती तुम्हाला जे कलर आवडतात, जी डिझाईन आवडते ती डिझाईन तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीची साधी सिंपल अशी डिझाईन मी करून घेतलेली आहे. अशा प्रकारे डेकोरेट केलेले या दह्याच्या कपचा उपयोग आपण आता कसा करायचा ते सुद्धा बघूया. याचा उपयोग आपण आर्टिफिशियल प्लांट लावण्यासाठी करणार आहोत. तुम्हाला जर याच्यामध्ये माती घालून छोटंसं झाड लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये हे ठेवताच आता किती सुंदर दिसायला लागलेलं आहे ते बघा. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा जर असे दह्याचे किंवा आईस्क्रीमचे छोटे छोटे कप असतील तर तुम्ही सुद्धा ते या पद्धतीने उपयोगात आणू शकता.
आता इथे मी प्लॅस्टिकची पाण्याची बॉटल घेतलेली आहे. अशा प्रकारच्या या प्लॅस्टिकच्या बॉटल आपण दररोज तर वापरत नाहीत आणि त्या घरामध्ये अशाच पडलेल्या असतात. तर अशा वेळेस या बॉटलचा आपण कशा पद्धतीने उपयोग करायचा ते बघायचं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा प्लॅस्टिकच्या बॉटल फेकून न देता त्याचा असा वापर एकदा तरी नक्कीच करून बघा. आता ही बॉटल आपल्याला वरून खालीपर्यंत कट करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. या पद्धतीने ही बॉटल मी कट करून घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल बॉटलला अशा प्रकारे कट केल्यानंतर याचा उपयोग काय करायचा, तर याचा उपयोग कसा करायचा, काय करायचा ते आता तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी दिवाळीमध्ये जे आपण असे मातीचे तेलाचे दिवे लावलेले असतात ते व्यवस्थित ठेवण्यासाठी याचा उपयोग करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला हे दिवे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर ते सुकवून घ्यायचे आणि नंतरच या बॉटलमध्ये ज्या ठिकाणी आपण कट केलेलं असतं त्या भागातून या पद्धतीने आतल्या बाजूला हे सर्व दिवे ठेवायचे आहेत. वरच्या बाजूला आणखीन काही जागा शिल्लक होती त्यामुळे तिथे मी आणखीन काही दिवे ठेवलेले आहेत. तुमच्याकडे जर अशाच प्रकारची मोठी पाण्याची बॉटल, प्लॅस्टिकची बॉटल असेल तर या पद्धतीने तुमच्याकडील भरपूर सारे दिवे असतील तर ते ठेवण्यासाठी तुम्ही असा वापर करू शकता. अशा प्रकारची प्लॅस्टिक बॉटलमध्ये दिवे ठेवण्याची आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. टीप आहे ती म्हणजे दिवाळीमध्ये लावलेल्या अशा प्रकारच्या या मातीच्या दिव्यांसाठी आहे. आता हे दिवे तुम्ही बघू शकता तेलामुळे खूप तेलकट झालेले असतात आणि ज्या ठिकाणी वात असते त्या ठिकाणी ते काळेही झालेले आहेत. असे तेलकट झालेले दिवे आपण कशा प्रकारे स्वच्छ करायचे ते बघणार आहोत. त्या अगोदर या दिव्यामध्ये ज्या वाती आता थोड्या थोड्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्या आपण गोळा करून घेऊया. या पद्धतीने ते मी दिव्यामधील सर्व वाती हातावरती अशा पद्धतीने गोळा करून घेत आहे. अशा या गोळा केलेल्या वाती आपण इथे आता गोळा करून बाजूला ठेवूया आणि आता आपल्याला इथे कुकर घ्यायचा आहे आणि हे सर्व दिवे एक एक करत आपण या कुकरमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी हे सर्व दिवे कुकरमध्ये ठेवून घेत आहे. अशा प्रकारच्या या छोट्या कुकरमध्ये तुम्ही छोटे दिवे असतील तर दहा दिवे ठेवू शकता आणि मोठे असतील तर अंदाजे सहा ते सात दिवे ठेवू शकता. सर्व दिवे आपण कुकरमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यासाठी इथे मी एक तांब्या पाणी घालून घेत आहे. दिवे अर्धे बुडतील इतपत पाणी आपण कुकरमध्ये घालून घ्यायचे आणि नंतर या पाण्यामध्ये दिवे आपल्याला व्यवस्थित असे बुडतील या पद्धतीने ठेवून घ्यायचेत. आता याच्यामध्ये मी थोडासा बेकिंग सोडा घालून घेत आहे. बेकिंग सोड्यामुळे दिवे पटकन स्वच्छ होण्यास मदत होणार आहे. सोडा घालून झाले की याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच्याला थोडीशी कपडे धुण्याची पावडर घालून घ्यायची आहे. तुमचे दिवे जास्त असतील तर अर्धा चमचाभर पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता. आता याच्यामध्येच आपल्याला अर्ध्या लिंबाची साल घेऊन ती कट करून त्याचे दोन तुकडे करून ते आपल्याला याच्यामध्ये टाकायची. तुमच्याकडे जर लिंबाची साल नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही लिंबू जर असेल तर त्याचा रस घालून त्याची सालही घालू शकता. अशा प्रकारचे लिंबाचे सालीचे दोन तुकडे इथे मी करून घेतलेले आहे. ते आता आपण या कुकरमध्ये घालूया. लिंबाची साल घातल्यामुळे दिव्यांमध्ये जो काही तेलकटपणा असतो, तेल असतं ते पटकन निघलं जातं. या कुकरला आता आपण झाकण लावूया आणि हा कुकर आपण आता गॅसवरती ठेवायचा आहे आणि फुल गॅसवरती आपल्याला या कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची. आता या कुकरची शिट्टी फुल गॅसवरती आपली करून झालेली आहे. गॅस आता आपण बंद करून घेऊया आणि हा कुकर आता आपण खाली उतरून घेऊया.
आता हा कुकर खाली उतरवल्यानंतर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये अजून भरपूर वाफ आहे, त्यामुळे ती वाफ आपल्याला अशा पद्धतीने कुकरची शिट्टीवरती घेऊन ती काढून घ्यायची आणि नंतरच कुकरचं झाकण काढून घ्यायचे. आता हे दिवे तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेले आहेत, सर्व काळपटपणा तेलकटपणा या पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि हे पाणीही तुम्ही बघू शकता किती काळपट झालेलं आहे ते बघा. आता या कुकरमधील सर्व दिवे आपल्याला दुसऱ्या एका स्वच्छ पाण्याच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. या प्रकारे कुकरमधील सर्व दिवे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे दिवे तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेले आहेत, जराही या दिव्यामध्ये तेलकटपणा शिल्लक राहिलेला नाही. आता जो थोडासा काळपटपणा आहे तो आपण जुना टूथब्रश घेऊन त्याला थोडासा साबण लावून त्या घासून घ्यायच्यात. या प्रकारे टूथब्रश आणि साबणाचा वापर करून आपण हे सर्व दिवे अशा पद्धतीने घासून घ्यायचेत. सर्व दिवे घासून झाल्यानंतर हे दिवे आपण याच पाण्यामध्ये अगोदर धुवून घ्यायचेत आणि नंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचेत. आता इथे मी हे सर्व दिवे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. आता अशा प्रकारे हे स्वच्छ करून घेतलेले तेलकट झालेले काळे झालेले दिवे तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेले आहेत ते बघा. दिव्यांचा सर्व काळपटपणा तेलकटपणा निघालेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा या दिवाळीमध्ये जर असे मातीचे दिवे लावलेले असतील तर ते तेलकट झालेले काळपट झालेले दिवे स्वच्छ करण्यासाठी ही ट्रिक नक्कीच ट्राय करून बघा. पुढची टिप आहे ती म्हणजे toothpaste साठी आहे. ज्यावेळेस याच्यामध्ये थोडीशी toothpaste शिल्लक राहते त्यावेळेस आपण याच्यातून पेस्ट काढण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस ती निघत नाही. कितीही ट्यूब आपण जोरात दाबून याच्यामधून पेस्ट काढण्याचा प्रयत्न केला तरी ती निघत नाही आणि त्यामुळे आपल्याला वाटतं याच्यातील पेस्ट संपलेली आहे ते आपण फेकून देतो. तर तसं न करता आपल्याला इथे कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून या ट्यूबमधील सर्व पेस्ट आपल्याला सहजरित्या बाहेर काढता येईल. त्यासाठी खूप छान अशी एक ट्रिक तुम्हाला आता मी करून दाखवणार आहे. ती कुठली ट्रिक आहे ते आता आपण बघूया. त्यासाठी येथे मी कांगवा घेतलेला आहे. आता या कांगव्याचा वापर आपण कशा प्रकारे करायचा ते सुद्धा बघूया. या कांगव्याचा जो पाठीमागचा भाग असतो त्या बाजूचा वापर इथे आपल्याला आता करायचा आहे. इथे ही ट्यूब जी आहे ते आपण खालच्या बाजूने अशी व्यवस्थित पकडून ती कांगव्याने या पद्धतीने पुढच्या बाजूला अशी दाबून घ्यायची आहे. ट्यूबमधील सर्व पेस्ट आपल्याला वरच्या बाजूला कांगव्याने अशी दाबून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला दाखवते ही सर्व पेस्ट वरच्या बाजूला सरकलेली आहे, जराही पेस्ट खालच्या बाजूला शिल्लक राहिलेली नाही. अशा प्रकारे आता वरच्या बाजूला सरकवलेली ही पेस्ट वरच्या बाजूलाच राहण्यासाठी खालच्या बाजूने ट्यूब आपण फोल्ड करून घ्यायची आहे आणि ही पॅक करण्यासाठी इथे आपल्याला कपड्याच्या चिमट्याचा वापर करायचा आहे. हा जो चिमटा आहे तो आपण खालच्या बाजूने अशा पद्धतीने या ट्यूबला लावून घ्यायचा आहे. आता तुम्हाला या ट्यूबमधून पेस्ट काढून दाखवते किती सहज याच्यातून पेस्ट बाहेर येत आहे ते बघा. आता तुम्ही बघू शकता या ट्रिकमुळे या ट्यूबमधील सर्व पेस्ट आपण सहज वापरू शकणार आहोत, त्यामुळे आपले भरपूर पैसे सुद्धा वाचणार आहेत. त्यासाठी तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्कीच ट्राय करून बघा.